जीवनात करायचे नाही. काय करायचं? चिंतन करायचं. चिंतन. चिंतन म्हणजे काय? भगवंताचं नाम घ्यायचं. चिंतन म्हणजे काय? भगवंताची कथा ऐकायची, त्याला चिंतन असं म्हणतात. म्हणून भगवंताचं चिंतन अगदी त्या चिंतेला भस्म करून टाकतंय, आनंद रूप देत आहे. श्रीरामाला हनुमानजी बोलतात.
परमानंदाचे वन समग्र चिंतने जाळिले
वा! समग्र.
चिंतने परमार्थाचे घर निरंतर
श्रीरामा, चिंतेने आनंदाचे घर नष्ट होते, चिंतेने परमार्थ सफल होत नाही, भक्ती जरी केली सफल होत नाही. म्हणून तुम्ही चिंता करू नका. हनुमंतराया भगवान श्रीरामाला सांगतात.
परमात्मा श्रीरामचंद्र चिंतेने केला किंकर, इतरांचा विचार चिंता दुस्तर श्रीरामा.
वा वा! वा! काय विचार? हे जगाचा मालक राम आहे. राम म्हणजे सामान्य नाही महाराज. साऱ्याच्या हृदयात जो आत्मा आहे तो श्रीराम आहे.